नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुका मीडिया क्लब अध्यक्षपदी गौतम जाधव तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची बिनविरोध निवड. पालक दिनानिमित्त आयोजित केलेल्या निपाणी मीडिया क्लबच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी गौतम जाधव तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची तर सेक्रेटरीपदी संतोष मातीवड्डर यांची निवड करण्यात आली. युनियन सेक्रेटरी कार्यदर्शीपदी चेतन सनदी यांची निवड करण्यात आली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संजय कांबळे यांनी केले. यावेळी मीडिया क्लबचे नूतन अध्यक्ष गौतम जाधव म्हणाले, पत्रकार समाजामध्ये घडणाऱ्या विविध घटना, गोष्टी यांना वृत्तांकन करत असतात. सर्व पत्रकार लेखणीच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. आज सर्वांच्या मताने माझी अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड केलेली आहे. येणाऱ्या काळात सर्व पत्रकारांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे कार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. उपाध्यक्ष किरण पाटील म्हणाले, अन्यायासाठी झगडण्यासाठी आमचा पत्रकार संघ नेहमी सदैव तयार असतो. विविध सामाजिक समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न पत्रकार करत असतात. मला दिलेल्या उपाध्यक्षपदासंदर्भात स्वीकारताना सर्व पत्रकारांना धन्यवाद व्यक्त केले. सेक्रेटरीपदी निवड झाल्यानंतर संतोष मातीवड्डर म्हणाले, मीडिया क्लबच्या पत्रकारांनी माझी सेक्रेटरीपदी निवड केल्याने मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या सहकार्याने काम करत राहणार असल्याचं सांगितलं. यावेळी विश्वनाथ हलगे, नागेश पुजारी, हनुमंत सैनसाखळे, सुरेश सैनसाखळे, सय्यद अफसर पटेल, लक्ष्मण आष्टेकर उपस्थित होते. यावेळी आभार विश्वनाथ हलगे यांनी मानले.
ಮೀಡಿಯಾ ಕ್ಲಬ್ಬನ್ನು ಮೀಡಿಯಾ ಕ್ಲಬ್ ವತಿಯಿಂದ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಹಾಗೂ ಸಂಘಟನಾ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯನ್ನು ನೇಮಕ ಮಾಡಿರುತ್ತೇವೆ. ಅದರಲ್ಲಿ ಗೌತಮ್ ಜಾಧವ್ ಅಂತ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಾ ಅಧ್ಯಕ್ಷರನ್ನಾಗಿ ನೇಮಕ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದರ ನಂತರ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಕಿರಣ್ ಪಾಟೀಲರನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿರುತ್ತೇವೆ. ಅದರ ನಂತರ ಸಂತೋಷ್ ಮಾತೆವಡ್ಡರ್ ಅವರನ್ನು ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಾ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಅಂತ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿರುತ್ತೇವೆ. ಅದರ ನಂತರ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಾ ಪತ್ರಕಾರ ಸಂಘದ ಸಂಘಟನಾ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಅಂತ ಚೇತನ್ ಸನದಿಯವರನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿರುತ್ತೇವೆ. ಅವರೆಲ್ಲರೂ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು, ಸಂಘಟನೆ ಬೆಳವಣಿಗೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಹೇಳಿ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸುತ್ತೇನೆ.
निपाणी तालुका मीडिया क्लबची आज पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. ही निवड सर्वानुमते बिनविरोध अशा स्वरूपाची झालेली आहे. मीडिया क्लबच्या निपाणी तालुका अध्यक्षपदी श्री गौतम जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे, तर उपाध्यक्षपदी किरण पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच सेक्रेटरीपदी सर्वानुमते संतोष मातीवड्डर यांची निवड करण्यात आलेली आहे आणि कार्याध्यक्षपदी चैतन सनदी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी आमच्या सर्व पत्रकार मित्रांच्याकडून शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद व्यक्त करतो.
तसेच निपाणी तालुका मीडिया क्लबतर्फे माझी जी का उपाध्यक्षपदी निवड झाली, त्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व आमच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निपाणी व निपाणी परिसरामध्ये होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी सजग झालेलो आहोत. आणि माझी निवड केल्याबद्दल मी सर्वांच्या आभारी आहे.
आज निपाणीतील IB येथे निपाणी तालुका मीडिया क्लब या संघाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये माझी सर्वानुमते सेक्रेटरी या पदी निवड केल्याबद्दल मी सर्व पत्रकारांचं धन्यवाद मानतो. येणाऱ्या काळात सर्व एकत्र येऊन काम करणे गरजेचं आहे. मी इतकंच बोलून थांबतो.
ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನ ನಿಪ್ಪಾಣಿ ಮೀಡಿಯಾ ಕ್ಲಬ್ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳ ಪೈಕಿ ನನ್ನನ್ನು ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾಗಿ ನೇಮಕ ಮಾಡಿದಂಥ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಹಾರ್ದಿಕ ಹಾರ್ದಿಕ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ಭಾಗದ ಹಾಗೂ ದೇಶದೆಲ್ಲೆಡೆ ರೈತರ ಧ್ವನಿಯಾಗಿ, ಬಡವರ ಧ್ವನಿಯಾಗಿ, ಅಬಲೆಯರ ಧ್ವನಿಯಾಗಿ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಯಾವುದೇ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರಕ್ಕೆ ಅನುವು ಕೊಡದೆ ನಿಪ್ಪಾಣಿಯನ್ನು ಶುದ್ಧ ನಿಪ್ಪಾಣಿಯಾಗಿ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ಧನ್ಯವಾದ.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.